प्रेम व्यक्त करण्याची प्रत्येकाची तऱ्हा निराळी असेल, पण त्यामुळं प्रेमभावनेतली गोडी काही कमी जास्त होत नाही. कारण शेवटी प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं आणि त्याच माणसांच्या प्रेमात पुन्हा पुन्हा पडता येतं. पण हे प्रेम नेहमी टवटवीत राहण्यासाठी प्रयत्नशील राहावं लागतं. त्यासाठी विचार करून कृती करावी लागते आणि त्यासाठीच तर ही व्हॅलेंटाईन वीकची म्हणजे प्रेमाच्या सप्ताहाची योजना आहे. त्यातला 9 फेब्रुवारीचा चॉकलेट डे तर सगळ्यांच्या आवडीचा. आनंदाच्या प्रसंगी तर आपण एकमेकांना चॉकलेट देतोच, पण गंमत म्हणजे एखाद्याचा राग घालवायचा असेल, अबोला दूर करायचा असेल तरीही चॉकलेटच मदतीला येतं. लहान मुलांपासून ते आजोबा आजींपर्यंत सगळ्यांना प्रिय अशा या चॉकलेटची भेट आपल्या आयुष्यातल्या सगळ्या प्रिय व्यक्तींना देऊया. त्यांच्या सहवासातला वेळ आनंदानं घालवूया आणि आपल्या प्रियजनांच्या पुन्हा प्रेमात पडूया. कुछ मीठा हो जाए, कुछ प्यारा हो जाए, मोहब्बत अपनी बेशुमार हो जाए. खरं तर world chocolate डे असतो तो 7 जुलैला, पण व्हॅलेंटाईन वीकमधला चॉकलेट डे 9 फेब्रुवारीला. असं सांगतात की कोको बीन्सची झाडं मध्य अमेरिकेत इसवी सनापूर्वीपासून होती. स्पेनच्या राजानं मेक्सिकोवर 1528 साली कब्जा केला तेव्हा तिथल्या लोकांनी कोकोपासून बनवलेला पदार्थ त्या राजाला प्रचंड आवडला, म्हणून तो स्पेनला परतताना कोकोच्या बिया घेऊन आला. तिथं कोकोची लागवड सुरू केली आणि मग संपूर्ण जगाला चॉकलेट माहीत झालं. अर्थात आज आपण ज्या प्रकारची chocolates खातो तशी ती नव्हती. 1828 साली कॉनरॉड जोहान्स वॉन हॉटन यांनी कोको प्रेस नावाचं मशीन तयार केलं. त्याच्या सहाय्यानं कोकोचा जो तीव्र उग्र स्वाद होता तो दूर करण्यात ते यशस्वी झाले. आणि त्यानंतर 1848मध्ये एका ब्रिटिश चॉकलेट कंपनीनं कोकोमध्ये लोणी आणि साखर मिसळून आजच्या चॉकलेटची मूळ आवृत्ती तयार केली. पुढंही अनेक प्रयोग होत राहिले आणि चॉकलेटचं स्वरूप बदलत राहिलं. आज तर आपण पाहतोच आहोत, चॉकलेटच्या आकारातच नव्हे तर चवीत सुद्धा केवढं वैविध्य आहे. काळाबरोबर चॉकलेट बदलत गेलं तरी आनंद साजरा करण्याचं प्रतीक म्हणून त्याचं असलेलं महत्त्व काही कमी झालेलं नाहीये. म्हणून तर व्हॅलेंटाईन वीकमधला एक दिवस खास चॉकलेट करता राखून ठेवलेला आहे. चॉकलेट हे आरोग्यासाठीही फायदेशीर मानलं जातं. चॉकलेट खाल्ल्यानं लव्ह लाईफ निरोगी राहतं असा समज आहे. वैज्ञानिकदृष्ट्या बोलायचं झालं तर चॉकलेटमध्ये असलेलं थिओब्रोमाइन आणि कॅफिन यामुळं मेंदूतलं एन्डॉर्फिन स्रवतं, म्हणजे हॉर्मोन सिक्रेशन. त्यामुळं मन आणि शरीराला आराम मिळतो. चॉकलेट खाल्ल्यानं मूडही सुधारतो. तेव्हा 9 तारखेच्या चॉकलेट डेला केवळ तुमच्या जोडीदारालाच नव्हे तर समस्त प्रियजनांना चॉकलेट गिफ्ट करा. मग ते तुमचे आईबाबा असतील, भावंड असतील, जोडीदार असेल, मुलं असतील, मित्रमैत्रिणी असतील.
हल्ली अगदी 5-10 रुपयांपासून काही हजारांपर्यंतची chocolates मिळतात. विविध चवींची, नाना प्रकारची, विविध आकारांची, आकर्षकरित्या गिफ्ट रॅप केलेली. आपापल्या बजेटनुसार आणि माहीत असल्यास ज्यांना द्यायची आहे त्यांच्या आवडीनुसार, म्हणजेच त्यांच्या पसंतीनुसार chocolates ची निवड करा. एक चॉकलेट की अख्खा बॉक्स की ॲसॉर्टेड बुके, हे पर्याय देखील आहेतच. पण बाजारातली रेडीमेड chocolates भेट देण्यापेक्षा होममेड chocolates चा पर्याय कसा वाटतो? सवड आणि आवड असेल तर हा पर्याय अवश्य निवडा. सुकामेवा, क्रॅकल्स वगैरेंचा वापर करून तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार वेगवेगळ्या आकारांचे आणि चवींचे chocolates बनवा. चॉकलेटचा मस्त बुके करा किंवा ख्रिसमस ट्रीप्रमाणे चॉकलेट ट्री घरात उभं करू शकता किंवा chocolates च्या मदतीनं घर सजवू शकता, भिंती सजवता येतील. मुलांचं अभ्यासाचं टेबल किंवा बेडजवळच्या जागेतही chocolates ची उत्कृष्ट सजावट करता येईल. चॉकलेट वापरून एखादी मस्त डिशही बनवू शकता. चॉकलेट केक किंवा चॉकलेट सँडविच बनवू शकता. असे पदार्थ तुम्ही केले तर ते थेट समोर न ठेवता, सर्व न करता ट्रेझर हंटमध्ये दिल्या जातात तशा हिंट्स देत तो शोधण्याचा आणि मग गट्टम करण्याचा खेळ आपण कुटुंबीय खेळू शकतो. तुमची प्रिय व्यक्ती दुसऱ्या शहरात किंवा दूरवर राहत असेल तर ऑनलाईन ऑर्डर करून त्यांच्यापर्यंत चॉकलेटचा गोडवा पोहोचवू शकता. आपल्या प्रिय कुटुंबियांबरोबर असेल, जोडीदाराबरोबर असेल किंवा मित्रमैत्रिणींबरोबर मस्त मैफल जमवू शकता संध्याकाळी किंवा रात्री. काही खास खाद्यपदार्थ, हॉट चॉकलेट किंवा चॉकलेट आईस्क्रीमच्या जोडीला गप्पा, गाणी, हास्य विनोद. Now that really makes my day. What about you? Let me know. अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर आपल्या या मैत्र चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनवर आठवणीनं क्लिक करा. 10 फेब्रुवारीच्या टेडी डे विषयीचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. शिवाय एकंदरीतच व्हॅलेंटाईन वीकमधल्या वेगवेगळ्या दिवसांविषयीची माहिती देणारा, रंजक इतिहास सांगणारा, तो कसा साजरा करावा याविषयीच्या टिप्स देणारी प्लेलिस्ट आहे, अवश्य पहा. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं या नावाची प्रेमकवितांची प्लेलिस्ट देखील अपलोड केलेली आहे, तीही पहा. So friends, happy chocolate day and all the best. Bye.